आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात ढगाळ वातावरणामुळे पावसाची शक्यता. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाने थैमान घातले आहे. आज सकाळपासून विदर्भात मुसळधार पाऊस कोसळत आहे. नागपूर, भंडारा, अमरावतीमध्ये जोरदार पाऊस सुरू असून शाळांना सुट्ट्याही जाहीर करण्यात आल्या आहेत. अमरावती जिल्ह्यातील माधान गावात काल रात्री मुसळधार पावसामुळे तेथील नाल्याचा पूर आल्याने पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे रस्ता बंद असून या पुराचे पाणी गावात शिरले तर गावातील रस्त्याला नदीचे स्वरूप आलेले आहे. जिल्ह्यात काल रात्रीपासून संततधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील चांदूर बाजार, मोर्शी तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस पडला असून जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील अस्टोला गावात नदीला मोठा पूर आला आहे. नागपूर शहरामध्येही सकाळपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर अजूनही कायम आहे. सोलापुरात पावसाच्या सरीचा लपंडाव आहे. संपूर्ण ढगाळ आहे. पावसाचा जोर काही भागात कमी असला तरी ढगाळ वातावरणामुळे आज देखील पावसाची वातावरण शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.